खासदार सांस्कृतिक महोत्सव नागपूरकरांसाठी अनमोल भेट – मुख्यमंत्री. 1 लाख क्षमतेचे स्टेडियम नागपुरात व्हावे – नितीन गडकरी. खासदार सांस्कृतिक महोत्सव हा नागपूरकरांसाठी एक अनमोल भेट असून स्थानिक तसेच विदर्भातील कलावंतांना व्यासपीठ उपलब्ध करून देणारा आणि राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय दर्जाच्या कलावंतांची कला पाहण्याची संधी देणारा असा हा उपक्रम असल्याचे मत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केले. ईश्वर देशमुख शारीरिक शिक्षण महाविद्यालयाच्या पटांगणावर आयोजित करण्यात आलेल्या सुप्रसिद्ध गायक विशाल मिश्रा यांच्या लाईव्ह इन कॉन्सर्ट कार्यक्रमाला मुख्यमंत्री फडणवीस प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी ते बोलत होते. मुख्यमंत्री म्हणाले की या महोत्सवाच्या संकल्पनेबद्दल केंद्रीय रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांचे अभिनंदन करावे तेवढे थोडे आहे. गीतेचे ज्ञान पुढील पिढीपर्यंत नेण्यासाठी महोत्सव समितीने राबविलेल्या गीता पठण उपक्रमाला मिळालेल्या अभूतपूर्व यशाबद्दल त्यांनी आयोजक आणि सहभागी सर्वांचे अभिनंदन केले. कार्यक्रमाला केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, वित्त व नियोजन राज्यमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल, आमदार प्रवीण दटके, माजी मंत्री ॲडव्होकेट सुलेखा कुंभारे तसेच महोत्सव आयोजन समितीचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. केंद्रीय रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी नागपूरकरांच्या वाढत्या सहभागाचे कौतुक करताना सांगितले की महोत्सवातील कार्यक्रमांना प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. मात्र जागेअभावी अनेकांना प्रत्यक्ष कार्यक्रमाचा आनंद घेता येत नाही. त्यामुळे भविष्यात 1 लाख क्षमतेचे भव्य स्टेडियम नागपुरात उभारले जावे, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. कॅमेरामन सचिनसह सनी भोंगाडे, ShankhnaadNews, Nagpur.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।